फायनली आता आम्ही आलोय वेट अँड जॉय water पार्कला. केटलीतून पाणी पडतंय, इथं बसून घेतलेली तर मी बरोबर फ्लॅट बसलो होतो आणि एकदम मध्ये बसला असा. त्यावेळेस फुल पैसा वसूल कार्यक्रम करा. ते मिलियन वाल्या माणसांसोबत येतो तू ट्रेन आहे.
माझं नशीब.
तर काही मी पण डिसाईड केलंय की मी पण क्लिप लावून घेणार आहे. आणि हे जे फायनली माझ्या दातावर पण आता कंपाऊंड उभं राहिलेलं आहे. मम्मी हे बघ. हर्षद, मी काय केलं असेल?
किती दिवस ठेवायचे म्हणे?
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव. एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही हर्षद, मी, आरोही, अश्लेषा आणि अजून एक मित्र आहे सिद्धू म्हणून, आम्ही 5 जण चाललो आज वॉटर पार्कला. शिर्डीच्या अचानक प्लॅनिंग झाली, निघालो. थोडं बार्टर कोलॅबमध्येच होतं, अश्लेषाकडे तिकीट होते, म्हटलं निघू. अनप्लॅन होतं सगळं, कालच्या काल प्लॅनिंग झाली आणि आज निघालो पण आहे. आता सकाळचे 5:30 वाजले. आरोही या ठिकाणी आता दूध वगैरे गरम करते, एकदा दूध वगैरे पिऊन घेऊ आणि मग लगेच निघू. आम्ही ना थोडं थोडं दूध पिऊन घेतलेलं आहे, म्हणजे थोडी ना एनर्जी राहील, कारण सकाळी सकाळी ना कुठे नाश्त्याला तर भेटणार नाही एवढ्या लवकर. आम्ही निघालेलो आहे घरून, आरोही, मी, हर्षद. आणि अचानक माझं डोकं ना इतकं दुखायला लागलेलं आहे ना, काय काय झालं काय माहिती, असं अचानक थंडी हवा लागली त्या एसीची आणि खटकन डोकं दुखायला लागलं. मी आता थोडंसं एसी कमी केलेलं आहे, कारण सकाळचं वातावरण ऑलरेडी थंड आहे आज. आता 5:41 झालेले आहे. आता आम्ही अश्लेषाची वाट बघत थांबलेलो आहे. इथं अश्लेषा येते आणि तो अजून एक मित्र पण येतोय. आणि हर्षद म्हणतो आम्ही 5 नाही 6 मेंबर आहे. 6वा मेंबर कोण आहे माहिती का आमच्यासोबत ट्रॅव्हल करणारा? हा टेड्या आहे, टेड्या. बिचाराची इतकी वाट लागली माहिती का. आम्ही त्या दिवशी आरोहीच्या मैत्रीच्या लग्नाला गेलो होतो ना, त्या दिवशी टेड्या बिचारा कोणाच्या पायाखाली आला, कुठं दबला, कोणी त्याच्यावर बसलं, बिचाराची सगळी वाट लागली. आरोहीचं यांचं चालू आहे काहीतरी ब्लॉग. काही फायनली अश्लेषा पण आली आहे, सिद्धू पण आलाय.
सर, सर आम्हाला थोडेफार सजेशन द्या
काय सजेशन देऊ?
ब्लॉग साठी. हो.
नाही, ती करणारच आहे, भारीच करणार आहे. ऑल the बेस्ट.
नाही, मला शिकव ना.
अरे तुला शिकवायची गरज नाही, तू ऑलरेडी ट्रेन आहे माहिती का, कारण तू ट्रेन माणसांसोबत आहे, मिलियन वाल्या माणसांसोबत आहे, तू ट्रेन आहे, तुला ट्रेन व्हायची गरज नाही आहे जास्त.
तू एवढं मला माझं नशीब.
मी दोघींच्या युट्यूब चॅनलची लिंक जी ती डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे, कमेंट सेक्शन मध्ये पिन पण केलेली आहे.
तू पण टाक. येस.
मी प्रमोशनचे पैसे बँक अकाउंट मध्ये ट्रान्सफर करून दे मग.
दिवाली तेता पैसा था यार तुम लोगों ने।
चला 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 चला, आपल्याला आहे ना तिथं लवकर पोहोचायचंय.
चला आता पेट्रोल वगैरे टाकलेले.
फायनली आता आम्ही समृद्धी महामार्गाच्या तिकडे लागलेलो आहे. अजून आपल्याला टोल गेट पार करायचं आहे. मला रोडला लागलं ना की धाकधूक होते. अश्लेषाला नसेल माहिती की माहिती आहे मला रोडचे धाकधूक का होते म्हणून.
काय नाही, काय माहिती, सांगतो किस्सा.
ओ लंबा किस्सा आहे थोडा.
शिर्डीला यायला वेळ लागेल, बट जास्त वेळ लागला ना, आम्ही 1.25 तासातच शिर्डीला आलो. आणि एकदा आहे ना आता पोटोबा करून घेऊ. आता ना आम्हाला सगळ्यांना ना पोहे खायचे, त्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. आणि मी आश्लेषाला सांगत होतो, आमचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता ना, आम्ही आत्मा मलिक जे हॉस्पिटल आहे ना इथं खूप दिवस आहे ना ॲडमिट होतो. खूप दिवस नाही, सॉरी, खूप वेळ ॲडमिट होतो.
किती लागलेलं होतं? परत गाडीत बसूनच गेलो होतो.
थांब मी तिला दाखवतो किती लागलेलं होतं बघा.
हा, वरती घ्यावं लागेल शर्ट पूर्ण.
लय टाईट आहे, लय टाईट आहे, थोडंसं लागलेलं आहे. आता वॉटर पार्कला दाखवतो, थोडंसं एवढंच लागलेलं आहे, एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊन
हा हा खूप गोड आहे, हा खूप आवडला मला. म्हणून
जा त्याला घेऊन भांडे घासायला घरी. नंतर डॉगला बिस्किट टाकतो, एवढा दुरून देतोय ना, जवळ दे ना जरा, दे दे, काही नाही करतो. आरोही आणि आश्लेषा आहे ना तिकडे शेतात गेले व्हिडिओ काढण्यासाठी. बिस्किट खाऊ घालताना एवढा घाबरतोय ना, पण खातोय तो आता. इकडे व्हिडिओ शूट वगैरे चालू आहे, आरोहीला त्यांना पण व्हिडिओ काढायचे आणि सनलाईट पण प्रॉपर आहे, सो फोटो वगैरे पण चांगले येतील. चला मॅडम, तुमचा मिनी ब्लॉग कंटिन्यू करा.
हा, मिनी ब्लॉग कसा रे?
मिनी ब्लॉग असाच व्हिडिओ घ्यायचा उभा.
केलेले.
काय केलेलं आहे आमच्या चॅनलला? काय केलेलं आहे सांग ना, सांग ना. सबस्क्राईब काय केलेलं आहे <laughs> सांग ना, लय भारी वाटलं.
नाही.
लाईक नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
काय सबस्क्राईब <laughs> आला बरं का माझ्याजवळ, म्हणे मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे.
सबस्क्राईब केलेले.
2-4 वेळेस म्हटलं, म्हटलं काय फोटो काढायचा का मग?
हा हा.
उद्या ब्लॉग बघशील का तू, दिसशील त्याच्यात मग. तर आम्हाला आहे ना कॉमेडी व्हिडिओ काढायचे. वॉटर पार्कला अजून वेळ आहे ना, म्हटलं थोडी गाडी पुढे घेऊ आणि कॉमेडी व्हिडिओ काढून घेऊ. आता आमचा व्हिडिओ शूट वगैरे झालेला आहे. आणि हे काय असतंय सांग,
लय लय आड आहे. जमीन तर दाखवा.
ही जमीन
हे बघा, ही जमीन आहे आणि व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, नंतर तुम्ही इतके हसणार आहे तुम्ही डायरेक्ट.
आहे. अरे पण त्या व्हिडिओत मी ते ऍड नाही करणार आहे ना, आईला कशाला म्हणून मी टमरेल घेऊन ये.
मला म्हणतो ती आमची जागा आहे, तिथे येत जा म्हणे टमरेली.
<laughs>
नाही काम पडलं की येत जा म्हणलं टमरेल.
काम पडलं. हा,
तर काही फायनली आता वॉटर पार्क मध्ये आम्ही एंटर झालोय. आमचा सिद्धू गेलाय तिकीट वगैरे काढण्यासाठी आणि आम्ही थांबलोय इकडं. सगळे फोटो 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 करताय. मॅडम तुमची फॅन फॉलोइंग वाढत चालली.
तुमचाच आशीर्वाद आहे सर.
यस, आशीर्वाद घे मग, आशीर्वाद घे, पाय पड.
असा पण देऊ शकता, असं नाही की पायाच पडलं पाहिजे, असा पण आशीर्वाद देऊ शकता.
आशीर्वाद नसतो, बॉन्डिंग असते.
याचा घे रे, याचा घे.
तर तू घे आशीर्वाद, तू लहान आहे, तुला आशीर्वादाची गरज आहे.
मी पण लहानच आहे तुझ्यापेक्षा, लहानच आहे तुझ्यापेक्षा.
तथा तू 100 पुत्र बाबा. काही फायनली तिकीट वगैरे कलेक्ट केले आम्ही आणि आता आलो इकडे लॉकर घेण्यासाठी. एकदा लॉकर वगैरे घेऊ, कपडे चेंज करू आणि मग डायरेक्ट पाण्यात जाऊ. कोणीही पाण्यात सुसू करू नये. काय रे, तर नसू सोडून सगळं चालतं का म्हणा. <laughs> तर मी ना आता कपडे वगैरे चेंज केले, आरोहीन ते गेले कपडे चेंज करायला. ह्यावेळेस ना आम्ही इथले कपडे नाही घेतले, कारण त्याच्यात त्यांना फोटो व्हिडिओ एवढे छान येत नाही. सो आम्ही जे कपडे आणले होते घरून तेच वेअर करून घेतले. दोघांचे काय उद्योग चालू आहे?
हे चालू आहे आता, बघू लागलो त्याच्यातून पाणी कसं नाही जाणार. जर पाणी गेलं तर संपला मग.
आणि या ठिकाणी आमचं आवरून किती वेळचं झालेलं आहे, पण आरोही त्या अजून आवरताय, त्यांचं काय चालू आहे काय माहिती. आम्हाला मध्ये जायची एक्साइटमेंट लागली आहे आणि लेडीजला आवरायची एक्साइटमेंट लागली आहे.
मी तर आम्ही बाहेरच उभे आहे
त्यांचं काय मेकअप चालू आहे की काय चालू आहे काय माहिती. आणि आम्हाला लवकर मध्ये जाऊन उड्या मारायच्या आहे.
चला ना आताच, ते नंतर येतील.
हा ना, फायनली आता आम्ही वॉटर पार्क मध्ये एंटर झालेलो आहे. आरोहीने असा पद्धतीचा कॉस्ट्युम घातलेला आहे आणि मॅडमनी घातलंय पप्पाचं शर्ट,
नाही रे, ओ साई.
ओव्हर साईज आहे, खाली पॅन्ट आहे. भाऊनी घातलंय ओव्हर साईज, खाली पॅन्ट आहे. आणि हर्षदला आम्ही इथून कॉस्ट्युम घेतला होता. ए तुम्ही दोघी लेडीज आहे ना, तुम्ही ह्या पाण्यात खेळा खालच्या, तुम्हाला जास्त हाईटची भीती वाटेल ना मग.
नाही वाटत.
मग काय लेडीजला वेळ लागतो, लेडीजला वेळ लागतो.
अरे मग तुम्ही किती कॉल करता?
काही जाताय ना, आम्ही मस्तपैकी पाण्यात एंटर झालोय, दिसल तिथं उड्या मारतोय सध्या तरी. एकदा आम्हाला प्रमोशनचा पण पार्ट काढून घ्यायचा आहे. तर आरोही आणि अश्लेषा आहे ना इकडचे स्लाइडचा आनंद घ्यायचा आहे त्यांना. सो ते तिकडे गेले, आम्हाला त्याच्यानंतर इकडे लेझी रिव्हर मध्ये जायचं एन्जॉय करायला. सो आम्ही आता त्यांची वाट बघतोय. येता येता, अरे आली, अरे जावा डायरेक्ट पाय ओढा पलीकडून. अरे यार
माझे कपडे तर अजून पण.
हे बघ ही भित्री,
झोप झोप खाली झोप.
खाली झोप. अरे यार मज्जा आली का, मज्जा आली का मॅडम? चला दुसरीकडं.
यार आज आहे ना खूप मजा येते आणि माझा ड्रेस जो आहे ना इतका छान स्लाइड होतोय ना त्याच्याने.
होतोय ना, होतोय ना आपले.
माझं नाही होतंय.
अगं नाही, ते तिथं जर थांबलं ना तसा तो पण अटकतो.
नाही काय करायचं, झोपायचं एकदम भारी स्लाइड
फ्लॅट झोपायचं, झोपलं ना की मग डायरेक्ट सरळ येतं.
हे. आज आहे मस्त थंडगार पाणी, लय भारी वाटतंय
ए
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे एन्जॉय करायला लावलं, पाण्यात बसायला नाही. चला चला फास्ट पळा पुढे. मला दोघांना तिथून चढता येत नव्हतं, मॅडमला हात मागत होतो. शेवटी आम्हाला एकमेकाच्या साह्याने यावं लागलं. तुम्ही पळताय पुढे बोंबलत बोंबलत.
यार. मला रिव्हर मध्ये जायचंय हा. आपण नंतर खूप वेळ थांबू, एक तास. आणि या मॅडमच्या फोनचा आहे ना ब्राईटनेसच कमी होऊन चाललाय.
फुल आहे तरी पण दिसत नाहीये.
इकडे आहे ना 34+ राईड आहे, इतकी मजा येते माहिती का. आम्ही सेकंड टाइम आलोय, बट फुल एन्जॉय करणार आहे, फुल पैसा वसूल कार्यक्रम होणार.
आणि या दोघांना आहे ना कुणाशी काहीच घेणं देणं नाही, त्यांचं त्यांचंच काहीतरी विचित्र चालू आहे. या दोघं बिचाऱ्यांचा आहे ना प्रॉब्लेम झालेला आहे, फोन मध्ये ना स्टोरेजच नाहीये. आता ऋषी आणि ते ना वरती गेलेले
तर यांचा आहे ना इकडे आता व्हिडिओ वगैरे चालू आहे, आरोहीचं चालू आहे एन्जॉय.
आणि हे दोघं भूत आहे ना एका मोठ्या भूताजवळ बसले.
आमचा एक घरचा माणूस इथे.
घरचा माणूस आहे ना तुमचा?
आपल्याला नंतर डान्स पण करायचा आहे तिकडं. चला, मी लास्ट टाइम आलो ना तिथं तेव्हा हे असं काही नव्हतं, आता हे वेगळंच आहे काहीतरी. अरे बाबा, हे कुठं ना पाणी मारतंय, खतरनाक आहे. ती बकेट आहे, ती भरली ना की यांच्या अंगावर पडणार आहे, पडणार आहे. तिथं जा, तिथं जा.
हे पार्टनर आहे.
ओ बाजूलाच पाणी पडलं. हे बघ इकडे लहान पोरं किती भारी एन्जॉय करताय. जा, तुला जायचं याच्यात तर. आता हर्षद गेला इकडे आनंद घेण्यासाठी. आता आश्लेषा आणि आरोही चालली एन्जॉय
इकड नाही वाटत ते,
मला इतकं डर वाटतंय.
करण्यासाठी. काय वाटतंय?
इकडे डर आहे, इकडे
डर.
डर डर के आगे जीत है, माउंटेन ड्यू.
डर के आगे जीत. इकडे इकडे इकडे
ए
नाही, डर नाही. चल, मी येते तुझ्यासोबत. चल,
हे बघ इथं. ए अगं तू इकडनं जा, ती ट्यूब होईल.
ए डर इकडे.
ट्यूब आणते मी.
हे बघ इथून वर जायचं, तिथं जायचं, ट्यूब मध्ये बसायचं दोघींनी बदकावानी आणि डायरेक्ट इकडे खाली यायचं उडत उडत.
हे उतरायचंय आणि इकडून चढायचंय. इकडे जा, इकडे डर के आगे जीत आहे.
बस का?
हा, तुमचे मम्मी पप्पा तिकडे गेले की एन्जॉय करायला तुम्हाला सोडून?
नाही, पप्पा आहे की मम्मीच नाही आहे.
अच्छा पप्पा आहे का? अच्छा हे पप्पा आहे इकडं. <laughs> हा का, इथं जोरात जात याच्यावर. घाबरला भैया तू, घाबरला? घाबरताय भाऊ. आता आरोही आणि आश्लेषा बघू त्यांचे एक्सप्रेशन कसे राहते डायरेक्ट वरतून आल्यावर.
काय काय होतं काय माहिती आता.
त्यांचे मम्मी पप्पा हरवलेले. कुठे गेले रे?
नाही, इथंच आहेत.
अच्छा मग फोन नाही आणला का?
नाही.
फोटो काढायला जाऊ दे. उद्या व्लॉग बघा युट्यूब चॅनल वरती. काय ना आपल्या युट्यूब चॅनलचं माहिती का? Rushikesh Gadekar, Gadekar vlogs search करायचं. तुमच्या दोघांचा स्क्रीनशॉट घ्यायचा, इंस्टाग्रामला मला मेन्शन करायचं बरं का. जा एन्जॉय करा. अरे आरोही ते मागे अजून. अरे लेडीज बघ, अरे बाप.
अरे बाप, डायरेक्ट इच्छा इच्छा पकडू लागले बाबा.
तर गाईज आता आरोही आणि ते येत आहे. आता आरोही बघ ना कशी घाबरते. ती पुढे बसणार आहे वाटतं ड्रायव्हर सीटवर. पुढच्या माणसाला जास्त भीती वाटते बरं का.
लय लय खूप जास्त, खूप जास्त. याच्यानंतर गाईज आमची बारी, याच्यानंतर
याच्यानंतर आम्ही जाणार आहे.
आम्ही डरतो का नाही बघा तुम्ही.
ते बसले का नाही काय माहिती काय झालंय वरती. हा आश्लेषा आली पुढे बसायला आता. त्यांची मज्जा बघा आता, दोघींची लय मज्जा येणार आहे. ओ अरे घाबरली आश्लेषा, घाबरली आश्लेषा लय घाबरली. अरे नाही घाबरली, ती चांगलीच घाबरली. मज्जा आली का?
आता ऋषी आणि तो भैया येणार आहे. हे काहीच घाबरत नाही.
वर करायचं, वर असं. आम्ही गेलो ना तर मी बरोबर फ्लॅट बसलो होतो, हा एकदम मध्ये बसला असं, सगळं डुंगर असलं याच्यावर. तर आम्ही ना मस्तपैकी ट्यूब राईडचा आनंद घेतलेला आहे. अजून भरपूर राईड इथं, भरपूर राईडचा आनंद घ्यायचा आहे. हर्षद, त्यावेळेस फुल एन्जॉय करायचा. आणि थोड्या वेळानंतर काही मी फोन आहे ना तिकडे ठेवून येणार आहे, जेणेकरून मला पण फुल टाइम इकडे एन्जॉय करता येईल, कारण ह्या टाइमला ना मी जास्त एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहे. लास्ट टाइम तुम्ही पूर्ण ब्लॉग वॉटर पार्कचा तसा पण बघितलेला आहे. अरे ते ना आता इकडे फोटोशूट वगैरे करताय. आरोहीच्या केसात आहे ना चष्मा अटकलाय वाटतं. ए काय गप्पा मारताय रे, माझा मित्र येतो. अरे हिच्या डोक्यात चष्मा अटकला.
मला म्हणलं लग्न लग्न झालं का तुमचं?
माझा मित्र येतो.
लग्न झालं का? हो.
झालं बाई?
लग्न झालंय का तुमचं?
कमी मांडीवर बसू.
<laughs> अरोहीन ते तिकडे बसले, तोपर्यंत मी एका ठिकाणी शांतपणे बसून घेतलेलं आहे. आम्ही ना या केटलीतून पाणी पडतंय इथं बसून घेतलेली, ही चहाची केटली आहे.
आणि थंड थंड पाणी ना एकदम भारी वाटते.
<laughs> इथंच बसून राहू, मग जायचं नाही का दुसरीकडे? चला, अजून लय फिरायचं आम्हाला.
चलो चलो चलो.
इथं फोटो वगैरे काढले आम्ही मस्तपैकी, फोटोशूट वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं. ना म्हटलं इथं एन्जॉय करा, डान्स करा. ते येडे नाचताय, नाचा जरा चांगलं नाचा. हा हा हा, जोरात उड्या मारा. हा हा. अरे हर्षद, तू क्यों दूर से देख रहा, तेरे को नाचने का नहीं है क्या? कसं वाटतंय बा?
एकदम मस्त.
आता कुठे जायचं?
या राईडवर या या या, लय मजा येईल इथं.
चल हर्षद. तर आम्ही ना आता पुढे आलेलो आहे. आम्हाला मोबाईल फोन आणि ते ना लॉकर मध्ये ठेवायचे, बट आरोही आहे ना पाठीमागे फोटोशूट वगैरे करतीये. फ्रायडे, सॅटर्डे, संडे तर खूप जास्त गर्दी असते आणि काल पण गुरुवार होता ना, तर शिर्डीला खूप जण येतात, तर काल पण खूप गर्दी होती म्हणे.
700 700 मध्ये खुश.
इथं माहिती का, आम्ही आलो होतो लास्ट टाइम, ते म्हणे सॅटर्डे संडे 5,000-5,500 लोक होते म्हणे. म्हणजे किती गर्दी झाली, 5,000-5,500 म्हणजे. फुल पैसा वसूल कार्यक्रम करा.
हा, खूप मजा कर.
तू तर पाण्यात मुतून पण टाक रे. <laughs> त्या साईडला आमचे लॉकर आहे आणि अशी त्याची वॉच असते, डायरेक्ट सेन्सर आहे त्याला.
अरे हा,
अरे नीट नीट नीट, हा उघडून जातो ऑटोमॅटिक. किती वेळपर्यंत एन्जॉय वगैरे केलं, त्या वेव पूल मध्ये डान्स केला, त्या लेझी रिव्हर मध्ये बसलो आणि आता फायनली पेट पूजा करण्यासाठी आलोय, कारण सगळ्यांनाच खूप जास्त भूक लागली आहे. स्पेशली आरोहीला तर खूप जास्त भूक लागलेली आहे. त्याच्यानंतर आश्लेषाला तर संडास भूक लागलेली आहे, <laughs> हर्षदला पण भूक लागली. मी एक पंजाबी थाळी सांगितली, एक चायनीज सांगितलंय, एक ते छोले भटुरे सांगितलंय. खाणं को देव रे, सांगा त्यांना. आमचं वॉटर पार्क मध्ये मस्तपैकी एन्जॉय वगैरे करून झालेलं आहे. आता आपण आपल्या प्रत्येक मेंबरला विचारू त्यांचा कसा एक्सपिरियन्स होता. कसा एक्सपिरियन्स होता भाऊ, तू फर्स्ट टाइम आला?
एक मस्त मस्त एक्सपिरियन्स होता, पण मग पाणी लय डेंजर होतं ते, असे थंड बी होतं आणि खाज खाज,
थंड होतं लई आणि थोडंसं इचिंग वगैरे होती त्यांनी, बट बाकी काही नाही.
बाकी काही नाही, बाकी एक नंबर.
उद्या झोपलं भारी येणार बट तुला.
झोप एक मस्त एकदम
हर्षद, कसा होता एक्सपिरियन्स?
एकदम भारी, मस्त स्लाइड पण केल्या, पाण्यात पण झोपलो, अजून पूल मध्ये पण मज्जा केली.
आरोही, कसा होता एक्सपिरियन्स?
एकदम भारी होता, मज्जा आली एकदम.
और मेरी मैत्रीण, तुम्हाला कैसा था एक्सपिरियन्स? एकदम छान. एक्झॅक्टली सांग कसं वाटलं?
म्हणजे एकदम छान वाटलं. कसं वाटलं?
एकदम छान वाटलं, थंड वाटलं,
थंड वाटलं, थंड.
थंड फक्त.
<laughs>
आणि ते स्लाइड्स वगैरे केले त्याचं काही नाही वाटलं तुला?
गार भीती वाटली.
गार वाटलं बस.
त्याच्यात भीती वाटली, डर लागला,
हा, डरली ती.
डर
मी सेकंड टाइम आलो, बट ओव्हरऑल सगळ्यांनीच खूप जास्त मज्जा केली. सगळ्यात जास्त मज्जा तर इथं आली की आज खूप जास्त गर्दी होती, सगळ्यांनी फोटो काढले आमच्यासोबत सगळ्यांनी. रिटर्न जॉयला शेवटचं बाय बाय करून घ्या. आता डायरेक्ट पुढच्या उन्हाळ्यात येऊ. <laughs> आता दुसरीकडची प्लॅनिंग करू कुठेतरी फिरायची. आता जेव्हा आश्लेषा, सिद्धू यांना वेळ असेल ना, यांनी आता वेळ काढावा त्यांचा व्हॅल्युएबल, आणि मग कुठेतरी फिरायला जाऊ. म्हणजे कसं ब्लॉग पण होतो, एन्जॉय पण होईल, आपले पण व्हिडिओ होता ना, गॅप नाही भेटत ना व्हिडिओला पण, आणि सगळ्यांचे ब्लॉग होतील बेसिकली. घरी जाऊन हे असे झोपणार आहे मला माहिती आहे, कारण आमचा फर्स्ट टाइमचा एक्सपिरियन्स आहे. आम्ही असे गाढ झोपलो होतो, रिलॅक्स होतो बरं का, बट माइंड रिलॅक्स होऊन जातं आपल्याला. आता थोडंसं डल डल फील होतं, बट नंतर जी झोप येते ना, एकदम रिलॅक्स होऊन जातो आपण.
आणि गाडीत बसल्या बसल्या ना चालू आहे, चिप्स खाणं चालू आहे, कुरकुरे खाणं चालू आहे, एकावर एक चालूच आहे. याचं झालंय आता. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहे. तर आपण विचारूयात अश्लेषाला की तिचा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा होता आमच्या सोबतचा, म्हणजे आमची तर फर्स्ट ट्रिप होती. सो सांग कसं वाटलं?
छान वाटलं.
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अरे हर्षद सारखे डायलॉग नको मारू, मी तुला स्क्रिप्ट सांगतो.
नाही म्हणजे छान वाटलं.
म्हण की यांची मैत्री लय भारी आहे, लय भारी पोरं आहे दोघं, त्यात ऋषी लय भारी आहे, आरोही लय भारी आहे, सोनं फिक आहे, हिऱ्यासारखे पोरं आहे, असं कौतुक कर आमचं.
ते बोलणारच होते मी. हा तर हा खरंच खूप चांगले आहेत दोघं पण, म्हणजे एकदम असं घुळून मिळून राहता, असं काही कुठल्याच प्रकारचा ॲटिट्यूड वगैरे असं काही नाही आहे, एकदम चांगले आहेत.
अरे ॲटिट्यूड राहीलच कशाचा.
अरे असतात ना रे बाबा इन्फ्लुएन्सर लोकांना, तुला काय सांगू आता मी, मला भेटलेलं आहे.
मी चांगल्या पद्धतीने इन्फ्लुएन्स करतो लोकांना. इन्फ्लुएन्स करणं म्हणजे एका प्रकारे मोटिवेट करणं, म्हणजे आपल्यापासून काही लोक शिकता, काही हॅपी होता, ते इन्फ्लुएन्स होता आपल्याकडनं, त्याला म्हणतो इन्फ्लुएन्सर. गाडी चालवतोय सिद्धू, मला कंपनी देतोय, आणि आरोही, आश्लेषा, हर्षद तिघं पण झोपून राहिले. हे बघा पाठीमागं झोपलीये आश्लेषा, झोपलीये पाठीमागच्या सीटवर, हर्षद पण झोपून राहिले, सगळे झोपले ते मस्त आराम करताय. एसीची थंडगार हवा लागतीये, दोघींनी ते कर्टन लावून घेतलेले ते काचेचे, थंडगार वाटत असेल त्यांना, घेतलं पडून. फायनली आता छत्रपती संभाजीनगरला परत आलोय आणि मी आणि सिद्धूच एकटा जागी होतो, बाकी आमच्या पाठीमागच्या झोपलेले होते.
बाकीचे बाकी पुरे झोपून गेले.
त्यांनी डायरेक्ट इथं आले ते जवळजवळ, मग उठले, मग म्हणे आलो पण आपण. त्यांचा तर अर्धा टाइम झोपेतच गेला. वाटलं तरी का प्रवास काही जाणवलं तरी का? चांगली ना आमची गाडी, कम्फर्टेबल आहे ना?
हो, एकदम भारी, मस्त.
मला आता मस्त झोप लागायला लागली गाडीत.
आणि मला तिथे ताण करून आहे ना. तिने क्लास वगैरे लावलाय आश्लेषा, तुला माहिती आहे का गाडीचा?
मला पण लावायचं ड्रायव्हिंग.
हा पण काही येत नाही तिला तरी पण. ढ आहे ढ.
येते.
हा, काय येते का मागं पुढे घेता येते फक्त बस.
याला येते का?
तेवढे अर्ध झाले.
तो खूप दिवसापासून चालतो.
मी हा म्हणून
तू क्लास लावून घे मग.
मला लावायचं, मग मी चालवून गाडी.
टाइम लावा लागेल.
हा तुम्हीच चालवा मग, आम्ही उतरून पळतो गाडीच्या खाली.
नाही, नको बाबा.
मॅडम बाय बाय, जा आरामात.
बाय.
तो कुठे गेला? लगेच गायब झाला. गाडी काढायला गेला काय, कुठे गेला दिसत पण नाही.
तो मागे.
तो मागे डिग्गीतून सामान काढायचं वाटतं त्याला. अरे भाई बाय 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 बाय.
चलो बाय.
आमच्या गल्लीतला रोड आता वाळला बऱ्यापैकी, स्कूटी पण आली आता, पण पाणी मारावं लागेल कारण तडे चालले त्याला. आणि मी चाललोय आरोहीचे दात दाखवायला. चला पेशंट.
हा गोळे घ्यायसाठी घेतलं, मला डोकं दुखतंय ना त्यासाठी.
तर आता आहे ना आरोहीला मी डॉक्टरांकडे घेऊन आलोय. मे बी होप सो आज आरोहीची जी दाताची क्लिप आहे ते निघून जाणार आहे, कारण मला तर वाटतंय रिकवर तर झालेलंच आहे बऱ्यापैकी.
निघ.
तुला काय वाटतंय?
मला पण वाटतंय, मला जो एक दाताचा प्रॉब्लेम होता तो तर सॉल्व्ह झालेला आहे अजून आता झालं.
आणि मला चालू आहे की मी पण क्लिप बसवून घेऊ, कारण जे माझे वॅम्पायर टीथ आहे ना ते थोडे मध्ये गेलेले कधीही चांगले, बट दात काढावं नाही लागला पाहिजे. जर कट करून वगैरे होत असेल तर करेल मी, जर काढायची गरज असेल तर मग जसे तसे राहू दे. मी आत्ता नोटीस केलं माझे केस बघ ना कसे झाले, अख्खे ड्राय ड्राय झाले. मी जेव्हा व्हिडिओ बघितला ना तेव्हा मला लक्षात आलं, कारण आम्ही घरी गेलो, 5-10 मिनिटं थांबलो आणि लगेच इकडे आलो.
हा, ते पाण्याने. तुम्ही शॅम्पू नव्हता केला?
शॅम्पू कुठं होता आमच्याकडे? काहीच नव्हतं.
आम्ही शॅम्पू केला होता लगेच.
मी आता घरी गेल्यानंतर परत एकदा आंघोळ करतो मग थोडं कोमट पाण्याने.
हा,
काय कोमटच असेल पाणी ऑलरेडी टाकीतलं. केस धुवून काढावं लागेल, सगळे ड्राय पडले त्या क्लोरीनच्या पाण्याने.
साबण वगैरे लावून आंघोळ करावीच लागणार आहे, कारण की आमच्याकडे पण साबण नव्हतं ना.
हिला तर इन्फेक्शन वगैरे पण झालं, दाखव,
हा ना, आता गेला बऱ्यापैकी, बट उन्हात गेलं ना की परत नाही, उन्हात गेलं की परत येऊ लागलं.
लाल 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 झालं. ते थोडं तात्पुरतं राहतं थोडंसं.
उन्हात गेलं ना फार वेगळंच होतंय इथं इथे हाताला.
मला वाटलं होतं आज आरोहीच्या दाताची क्लिप निघून जाईल, तिचे दात सरळ झाले तर, बट डॉक्टरांनी सांगितलं 3 महिन्याचा वेळ आपण अजून घेऊया, कारण आरोहीच्या दातामध्ये ना काही ठिकाणी गॅप होता. आरोहीच्या दाताचं मग नॉर्मली चेकअप वगैरे झालं आणि आता फायनली वेळ आली होती माझ्या दातांना क्लिप बसवायची. मला स्टार्टिंगला आहे ना थोडी भीती वाटत होती, बट डॉक्टरांनी चांगल्या पद्धतीने मला समजून सांगितलं की काही होत नाही असं तसं. आणि माझे दात आहे ना, म्हणजे मी त्यांना पहिलेच म्हटलं होतं की पाडायची गरज नाही पडली पाहिजे. सो ते म्हटले होते की घासून वगैरे आपण ॲडजस्ट करून घेऊ आणि जे वरचे 2 दात आहे ते बरोबर आपण मध्ये घालून देऊ, म्हणजे एकदम आयडियल स्माईल होईल माझी. आणि माझ्या दातांना पण 1 वर्ष लागणार आहे पूर्ण मध्ये जाण्यासाठी. मग डॉक्टरांनी क्लिप वगैरे लावायची प्रोसेस चालू केली. मला वाटलं ही पेनफुल प्रोसेस असेल, बट तसं काहीही नव्हतं. एकदम आल्हाद, एकदम हलक्या पद्धतीने डॉक्टरांनी माझ्या दाताची क्लिप फायनली बसून दिली. दिसतंय का
हा,
माझं कंपाऊंड जरा स्ट्रॉंग केलंय त्यांनी. <laughs> बोलता येतंय ना? गाईस फायनली माझ्या दातावर पण आता कंपाऊंड उभं राहिलेलं आहे बघा. आरोहीला मी पण जोडीदार आहे आता.
आता मज्जा येईल.
कस काय मजा येईल?
मला चिडवत होता ना, दुखलं की मला म्हणायचं काय एवढं दुखत आहे.
अच्छा दुखल का डॉक्टर? जास्त दुखल का?
नाही नाही, जास्त नाही दुखणार.
मग काय सस्टेन करून घेईल मी. तर काही आम्ही जिथं आरोहीची क्लिप बसवली होती ना दाताची, तिथंच माझ्या दाताची क्लिप बसवली आहे. मला सध्या थोडंसं जाणवतंय असं क्लिप आहे म्हणून. मला जाणवतंय की इथं क्लिप आहे म्हणून.
मग जाणवलंच ना.
तुला पण जाणवत होतं का असं?
हा.
अरे मी हेल्मेट मध्येच ठेवलं.
आण ना.
आता मी घरी आलोय. मम्मी कुठे आहे? मम्मी हे बघ.
तुझ्या दात कुठं बाहेर होते रे?
पण जे आहे ते 2 दात ते करून घेतले सरळ.
हा, छान दिसत होते बाय.
आता आता पण छान दिसल ना मम्मी, सरळ झाल्यावर चांगला दिसणार नाही का?
नाही, ते एक दात बाहेर पडल्यावर छान दिसत होता.
असं पण छान दिसल मी.
सर हे कोण वाकर देऊ रे काट द्यायची.
तिला मळमळ होत होती, नाकात पाणी गेलं होतं तिच्या वॉटर पार्क मध्ये. तर कसं वाटतंय तुम्हाला माझ्या दाताला क्लिप बघून?
त्याच्यामुळेच मग बस
<laughs> पण बरं आहे ना?
होईल ना बरोबर.
हा होईल.
किती दिवस ठेवायचे म्हणे?
आता माझी वर्षभर, ते म्हणे कमी वेळ लागेल पण आपण वर्षभर पकडू म्हणे, मॅक्स मॅक्स वर्षभर. हा.
तिच्या सारखी परत बसव नाही ती मोठी.
हा.
सगळ्या स्टेप तशाच.
हा, सगळ्या स्टेप तशा सेम.
काळजी घे नाही तुला आता ती किती काळजी घे जाते.
हा, म्हणजे काय करणार?
मला पण आता कडक खायला नाही लावलं, थंड खायला नाही.
नाही नाही आणि मग तू किती दिवस सांभाळशील ते तेच सांगतो मी खायला.
सांभाळणं करलं मेंटल आता करावंच लागेल ते, कारण मला मेन रिझन काय सांगितलं त्यांनी बसवायचं, ते म्हणे ते ते तर ठीक आहे म्हणे, नॉमिनल एवढं काही नाही, पण खालचे दात घासताय म्हणे, त्याच्यामुळे ते घासले नाही पाहिजे म्हणून बसून घे म्हणे.
त्या दिवशी दुसरा डॉक्टर बनवला होता का आज पण?
हा, दुसरा डॉक्टर आला होता ना. हर्षद, मी काय केलं असेल? तू एवढा घामा घुमका झाला.
दाताला क्लिप लावली.
तुला कस काय माहिती?
आता दात बघितलं मी तिचा.
अरे यार, मी तरी मोबाईलने दाखवलं होतं. कशी वाटते?
एकदम भारी.
किती घामाघूम झाला, एकदम भारी वाटते म्हटलं. हर्षदच एक चांगला मेंबर, त्यांनी चांगले रिव्ह्यू दिले मला. हर्षद आणि स्कूबी दोन मेंबर आहे ज्यांना माझ्या दाताची क्लिप खूप आवडली आहे. हो ना स्कूबी? हो, आवडली आहे बघा, बोलली ती. आणि मला आहे ना आता ब्लॉग अशा क्लिप सोबत करावं लागणार आहे, फोटो काढताना जास्त हसावणे लागणार आहे, कारण ती क्लिप आहे ना व्हिजिबल होत जाईल. माझे दात मला माहिती एवढे बाहेर नव्हते, गरज नव्हती मला, बट तरी पण माझे जे खालचे दात आहे ते घासत होते, त्याच्यामुळे मी क्लिप बसवून घेतली. आणि हा जो एक दात आहे तो जरा मध्ये जाईल, व्हॅम्पायरचे टीथ ते थोडे मध्ये जातील आणि दात एका लाईनी देतील, त्याच्यामुळे मी क्लिप बसवून घेतली मित्रांनो. आणि त्याचबरोबर वेळ झाली आजचा व्लॉग या ठिकाणी एंड करायची. होप सो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, तुम्ही व्लॉग खूप जास्त एन्जॉय केला असेल. जर तुम्ही आजचा व्लॉग बघितला असेल पूर्ण इथपर्यंत तर प्लीज आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला, तुमच्या मोजून आहे ना 5 मिनिटं किंवा 2 मिनिटात जातील ती कमेंट करायला, बट तुमची कमेंट मला मोटिवेट करते व्हिडिओ बनवण्यासाठी. कसा वाटला व्लॉग प्लीज कमेंट करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.